नागपूर जिल्ह्यातील देवलापार पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. करवाही गावात बेकायदेशीर गांजाच्या लागवडीचा पर्दाफाश झाला असून एक आरोपी अटकेत घेतला आहे. देवलापार तहसील अंतर्गत येणाऱ्या कारवाही गावात पोलिसांनी बेकायदेशीर गांजाच्या लागवडीविरुद्ध मोठी कारवाई केली आहे. करवाही गावातील रहिवासी नंदकिशोर वासुदेव कोकोडे हा आपल्या घरामागील बागेत गांजाची लागवड करीत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकून 6 गांजाची झाडे जप्त केली आहे. जप्त केलेल्या रोपांचे वजन 25 किलो 260 ग्रॅम असून त्याची बाजारभाव किंमत सुमारे 75,780 रुपये इतकी असल्याचे समजते आहे. या कारवाईचे मार्गदर्शन रामटेक उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते यांनी केले. या कारवाई दरम्यान पोलीस निरीक्षक नारायण तुरकुंडे, PSI Amol तांबे आणि पोलीस पथक उपस्थित होते. आरोपी विरुद्ध NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.